लोकशाही संपणार, लोकशाही संपणार आहे असं समजून तुम्ही थोडे निवांत बसले असाल, झोपी गेले असाल तर जागे व्हा आणि हा व्हिडिओ आज मंडळी बघा. महाराष्ट्राचं वाटोळं कुणी केलं असं तुमच्या नातवंडांनी, तुमच्या पुढच्या पिढीने तुम्हाला विचारलं, भविष्यात तुम्हाला कोणी विचारलं तर दोनच नावं पुढे येतील, एक Ajit Pawar आणि दुसरे Eknath Shinde. यांना लाचार करणारे Devendra Fadnavis मात्र या यादीत नसेल आणि सोयीस्करपणे नसेल हे लक्षात घ्या. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, आज बातमी महाराष्ट्राच्या बर्बादीची आहे. दोन गुजरात्यांनी अख्ख्या देशाला हैराण करून सोडलं आहे. ती दोन नावं आपल्याला ठाऊक आहे आणि विरोधकांना संपवण्याचं हेच गुजरात मॉडेल होतं, विकासाचं नव्हतं. Devendra Fadnavis आंच्या माध्यमातून आता महाराष्ट्रात कसं पोहोचलं हे मॉडेल, हे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घेणं गरजेचं आहे. बातमी अतिशय धक्कादायक आहे. लोकशाही कधीतरी संपणार आहे, त्यामुळे लोकशाही संपायला अजून वेळ आहे, उशीर आहे. आपण निवांत थांबूया, बघू. त्यामुळे तुम्ही स्वस्थ बसले असाल तर आज हे विश्लेषण ऐकायला पाहिजे. आज तुमच्या पायाखालची जमीन सरकणार, तुम्हाला हा प्रकार ऐकून धक्का बसेल एवढं मात्र निश्चित आहे. मंडळी, आपल्याला ठाऊक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हल्ली निवडणुका लागलेल्या आहेत. मंडळी, यापैकी 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका येत्या 2 डिसेंबरला होणार आहे आणि या निवडणुकीचा निकाल लगेच 3 डिसेंबरला लागणार आहे, हेही आपण पाहिलं असेल, वाचलं असेल. परंतु निकाल लागण्याच्या पूर्वीच कुणी निवडून येत असतो का हो? निकाल लागण्याच्या पूर्वीच भाजपाचे 100 नगरसेवक आणि नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले आहेत. हा चमत्कार झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या बिनविरोध नगराध्यक्षा झाल्या आहेत. या ठिकाणी मंडळी, विरोधक म्हणून शिंदे सेनेचा उमेदवार उभा होता विरोधात, परंतु ऐनवेळी त्याने आपला अर्ज मागे घेतला आणि तो भाजपाच्या गळाला जाऊन झोंबला. आता या उमेदवाराने ऐनवेळी का माघार घेतली, त्याला काय मिळालं असेल, हे तुम्हाला नव्यानं सांगण्याची गरज नाही मंडळी. जे सुरू आहे हल्ली तेच सुरू आहे, जेणेकरून त्याने भाजपात प्रवेश घेतला, का घेतला. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथे Devendra Fadnavis यांचे मामे भाऊ बिनविरोध नगराध्यक्ष झाले. कोई इलेक्शन नाही, कोई भानगड नाही.
आपल्या मुख्यमंत्री पदाचा आणि गृहमंत्री पदाचा फायदा घेऊन आपल्याच मामेभावाला नगराध्यक्ष बनवल्या गेलं आहे, असा आरोप, असा आक्षेप काँग्रेसच्या नेत्या, जुन्या जाणत्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी हा आरोप केला आहे. और जरा रुको, आगे आगे देखो होता है क्या. मंडळी, गंभीर आहे. आता पुन्हा तुम्हाला आश्चर्याचा अजून धक्का बसेल. धुळे जिल्ह्यातील एका नगर परिषदेत भारतीय जनता पक्षाचे चक्क एक दोन नव्हे 26 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. चमत्कार. कोई इलेक्शन नहीं, कोई प्रचार नहीं, कोई प्रसार नहीं, कोई बॅनर नहीं, कोई पोस्टर नहीं, सब माल डब्बे में. आणि भाजपाच्या एका मंत्र्याची आई कोणी एक रावल आहे, नाव ऐकलं असेल तुम्ही, थोडं डिटेल्स बघून घ्याल, नाहीतर व्हिडिओ लांब होईल म्हणून सांगतोय. त्यांची आई ही नगराध्यक्ष झाली तिथली. काही निवडणुकीची झंझटच नाही, जे झंझट भाजपाने ठेवलीच नाही, सब खतम. मंडळी, हे सर्व किती धक्कादायक आहे याचा विचार तुम्ही सामान्य नागरिक म्हणून, या महाराष्ट्राचे मतदार म्हणून केव्हा करणार आहात हा सवाल आहे. हे तुमचं तुम्ही ठरवा. हेच खरं गुजरात मॉडेल आहे ज्यावरती आपण भाळलो होतो 2014ला. गुजरात मॉडेल हे विकासाचं मॉडेल नव्हतंच, कधीच नव्हतं. नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये सर्वात अगोदर आपले विरोधक संपवले हळूच, सोयीस्करपणे. आणि 2002 पासून साहेब चक्क 2014 पर्यंत मुख्यमंत्री राहिले. कोण? मोदी साहेब. आणि आता समस्त देशातील विरोधी पक्ष संपवण्याचा सपाटा यांनी देशभर लावला आहे. अशाच प्रकारे मागील विधानसभा निवडणूक हायजॅक करण्यात आली होती तेव्हा मंडळी चर्चा सुरू होत्या, EVM मशीनचा गैरवापर केल्याचं बोललं जात होतं, परंतु आता वोट चोरीचा प्रपोगंडा सुरू आहे सध्या हल्ली देशात. त्यामुळे आता नवीन फंडा शोधून काढलाय भाजपाने, बिनविरोध, आम्ही चुनके आ रहे, हमें किसी का विरोध नाही. महाराष्ट्रात आता हा बिनविरोध प्रकार आणला आहे. प्रतिस्पर्ध्याला सामदाम दंड भेदाच्या मार्गाने कुणाला धमकावून तर कुणाला मलाई पेढ्याचे खोके देऊन हायजॅक केल्या जात आहे. अर्थात मी जो व्हिडिओ काल परवा केला होता मंडळी, शिंदेचे आमदार हायजॅक केले जात आहे, खरंच होतं. निवडणूकच नाही, ना बजेगा बास ना बजेगी बासरी, बिनविरोध निवडून येण्याची नवी शक्कल राजकीय बाजारपेठेत आता महाराष्ट्रात उपलब्ध झाली आहे. बसा आता, बोंबलत बसा. निवडणूक आयुक्ताला काही विचारण्याची गरजच भाजपाने ठेवली नाही. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, लोकशाही टिकवण्यासाठी विरोधी पक्ष टिकवणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. परंतु विरोधी पक्षाचा गाशा गुंडाळून ठेवण्याचा सपाटा जर असा सुरू झाला असेल तर मग काय कराल?
आणि म्हणूनच अमित शहा, Devendra Fadnavis आणि नरेंद्र मोदी साहेब हे सर्व त्रिकूट, हे सर्व तिघही जण आत्मविश्वासाने जाहीर का बोलतायत की इस देश में सिर्फ हम रहेंगे, 2029 में सिर्फ भाजपा रहेगी, दूसरा कोई नहीं, हम ही हम है. मंडळी, आज तुम्हाला कदाचित झोप लागणार नाही. अशाच प्रकारे उर्वरित महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. आप कितनी भी ताकद लगा दो, तुम्ही लक्षात घ्या, हा कर्करोग, हा कॅन्सर महाराष्ट्रात आणण्यासाठी केवळ दोघं याला जबाबदार आहेत महाराष्ट्रातले, हे लक्षात घ्या. कोण दोघं? तुम्हाला पूर्वी सांगितलं मी आधी, एक Eknath Shinde आणि दुसरे Ajit Pawar. या दोघांमुळे, या दोघांच्या मजबुरीमुळे म्हणा किंवा त्यांची काही अडचण असेल म्हणा, ईडी सीबीआयमुळे म्हणा, या दोघांच्या लाचारीमुळे म्हटलं तरी हरकत नाही, फडणवीसांना बळ मिळालं हे लक्षात घ्या. परंतु स्वतःला वाचवण्यासाठी म्हणा किंवा खोक्यांनी खिशे भरण्यासाठी म्हणा, कारण काही असू द्या या दोघांसाठी, दोघांचं मात्र वाटोळं झालं आहे. महाराष्ट्र नासवण्यासाठी या दोघांच्या नावांची इतिहासात नोंद होईल एवढं मात्र निश्चित आहे. मंडळी, गंभीर व्हा, जागरूक राहा. असो मंडळी, जे घडते आहे ते अतिशय विदारक आहे, अतिशय धक्कादायक आहे, अतिशय पीडा दुःख देणारं आहे. मंडळी, काय होईल या देशाचं आणि या महाराष्ट्राचं? नवीन नवीन शक्कल भाजपा आणते आहे. मैं ही मैं हूं, दुसरा कोई नाही. विरोधी पक्ष संपला तर धोका आहे, लक्षात घ्या. पुढची पिढी, तुमचे मुलं बाळं, तुमचे नातवंड तुम्हाला प्रश्न करतील. तुम्ही हयात नसाल तर तुमच्या फोटोकडे पाहून चिडतील. कदाचित तुमच्या स्मृतिदिनाला ते हार घालणार नाही तुमच्या फोटोला, लक्षात घ्या. कोसतील ते. ते म्हणतील की ये सब हो रहा था तब दादाजी आप कहाँ थे, नानाजी आप कहाँ थे, पिताजी आप कहाँ थे, असे प्रश्न होतील मंडळी. असो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा मंडळी. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे, रिकामा आहे, त्याला भरा. तुमचे विचार, तुमचे मत आवश्यक आहे आणि तुमच्या प्रत्येक कमेंट्स आम्ही वाचत असतो मंडळी आवर्जून, आणि त्यातल्या काही निवडक कमेंट्सना आम्ही उत्तर देखील देत असतो. तुमचे धन्यवाद देखील आम्ही देत असतो, तुमचे आभार आम्ही मानत असतो, कारण तुम्ही फार महत्वाच्या भूमिकेत तुम्ही आहात सामान्य नागरिक म्हणून. तुम्ही आम्ही सर्वच. फक्त एक विनंती आहे, महाराष्ट्रात आपण कुठल्या परिसरात राहता, कुठल्या गावात राहता, कुठल्या शहरात राहता ते मात्र अवश्य नमूद करा. त्याचं कारण काय आहे मंडळी, की तुमच्या भागातील काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, त्याही आम्हाला सोडवता येतील. तुमचा परिसर म्हटलं की आम्हाला त्या बातम्या वाचता बघता येतील मंडळी, आणि त्यावर विश्लेषण करता येईल. म्हणून तुमचा परिसर, तुम्ही कुठल्या परिसरातले आहात आणि आम्ही आमच्या या सबस्क्रायबर्सनी किती परिसर आम्ही महाराष्ट्रातला गाठला आहे, व्यापला आहे, तेही आम्हाला कळेल.
असो, तुर्तास थांबतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. हे चॅनल आपल्यासाठी विनामूल्य आहे. मंडळी, आपल्या नातेवाईकांना, आप्तेष्टांना, मित्रांना, सहकाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरल करायचा प्रयत्न करा. मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा विषय, हे विश्लेषण पोहोचवा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.